फोन चालू ना.
तर नमस्कार मित्रांनो, ही आहे गुडीशेव स्पेशल, फक्त ही पार्सलसाठी आज बाळूने तयार केली. ओनली पार्सल सुविधा. त्याला बरेच कॉल आले पार्सलसाठी. तर मग ही आता पार्सलला किती किती
हा, दीड क्विंटल.
किती नाही नाही ही किती? ही
ही आहे सत्तर सहा तीस किलो.
तीस किलो.
हा,
तर ही तीस किलो गुडीशेव आहे आणि बघू शकता एकदम म्हणजे आत्ताच तयार केली. आणि ही आम्ही आता संध्याकाळी वाळविणार, थोडंसं म्हणजे वाळली की ही आम्ही पार्सल पाठवणार आहेत. जवळजवळ पुणे, संभाजीनगर, जालना, लातूर, अंबेजोगाई या ह्या ठिकाणी ही गुडीशेव ही पार्सल होणार आहे. जर तुम्हाला सुद्धा गुडीशेव जर पार्सल पाहिजे असेल तर शहाऐंशी झिरो पाच शहात्तर दहा अडतीस या क्रमांकावर फोन लावा. तसंच हा क्रमांक फोनपे आहे आणि फोनपेवर पैसे टाकायचे. काय भाव आहे गुडीशेवचा?
चाळीसला पावशेर.
म्हणजे चार चौक सोळा, एकशे साठ रुपये किलो. आणि एकशे साठ रुपये किलो समजा, तर तुम्हाला लमसम दीडशे रुपये किलोने आम्ही देऊ, दहा रुपये डिस्काउंट बाळूतर्फे.
हम्म.
तर दीडशे रुपये किलोची गुडीशेव तुम्हाला पार्सल ऑल महाराष्ट्रात म्हणलं, ऑल इंडिया म्हणलं म्हणलं तरी तुम्हाला भेटेल. तुम्हाला काय करायचं आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉन्टॅक्ट करायचा आहे म्हणजे अगोदर फोनपे करायचे पैसे आणि तेच व्हॉट्सअपला टा ॲड्रेस टाकायचा तुमचा आणि त्या ॲड्रेसच्या खाली पैसे टाकलेले फोनपेचं स्क्रीनशॉट आणि ॲड्रेस तुम्हाला दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी लगेच आम्ही ती पार्सल तुम्हाला पाठवून देऊ ऑल महाराष्ट्रात कुठेही. तर बघू शकता ही क्वालिटी गुडीशेवची आणि हीच क्वालिटी तुम्हाला भेटन. क्वालिटीमध्ये चेंज होणार नाही. क्वालिटी विथ क्वांटिटी हा जो बाळूचा फंडा आहे तो फंडा शेवटपर्यंत बाळू जपतोय आणि जपतच राहणार आहे.
प्युअर गुळ, प्युअर गुळाची.
प्युअर गुळाची, साखर नाही, कारण साखर साखरेमुळे जरा माणसाला शुगरचा प्रॉब्लेम येतो.
शुगरचा प्रॉब्लेम
त्याच्यामुळं आम्ही सा साखर कमी वा म्हणजे साखर नाहीच, फक्त गुळ आहे आणि ते बी गुळ कसला गावरान गुळ आहे.
नाही साखर.
त्याच्यामुळं क्वालिटी बी आहे आणि क्वांटिटी बी आहे. क्वालिटी विथ क्वांटिटी म्हणजेच बाळू. आणि बाळूने हे जे सुविधा तुमच्यासाठी जी ही केली ती सुविधा अखंडपणे आम्ही राबविणार आहे. त्याच्यामुळे जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही लवकरात लवकर हे पटकून आता ही तर ऑर्डर गेली, दुसरी ऑर्डर दोन दिवसामध्ये आम्ही रेडी करून ठेवतो. तोपर्यंत तुम्ही तुमची ऑर्डर बुक करा, मेसेज करा, फोनपेला पैसे टाका, नंतर तुमचा पूर्ण ॲड्रेस टाका आणि बाळूचा नंबर तुम्हाला देतो. अनावश्यक कॉल करू नका, कारण बाळूच्या मागं लय काम असते, तुम्हाला माहिती. सध्या करा तो कामात बिझी असतोय, नाही त्याला फोन लावलं परेशान करू नका. त्याचा न हां उगाच त्याचा फोन लावून नका म्हणू काय चाललं काय नाही.
हम्म, हे महत्वाचं.
त्याला फक्त हे फोन लावायचा असेल तर फक्त ऑर्डरसाठीच फोन लावा. परत परत एकदा नंबर सांगतोय, शहाऐंशी झिरो पाच शहात्तर दहा अडतीस फोनपेचा नंबर आहे, कॉलिंग नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही ह्या नंबरवर संपर्क करून तुमची ऑर्डर लगेच बुक करा. फक्त दीडशे रुपये किलो गुडीशेव. तसंच तुम्हाला पाहिजे असेल तर गुडीशेव, त्यानंतर शेव, त्याच्यानंतर बालुशाही, आणखीन काय चिवडा, हे असे दोन चार प्रकारचे पदार्थ तुम्हाला हे शंभर टक्के आम्ही पाठवू.
शेव, बालुशाही, चिवडा.
चला बाळू, Okay, thank you.
Thank you.